दादा कोण्या गावचा आहे?
शिरपूर साहेब.
शिरपूर साळ. बघून घ्या मित्रांनो, आज लोहा बैल बाजारच्या भाग 3ला सुरुवात करत आहे. दाताला शिंग आज केलेत काय?
दोन दाते. हां.
काय किंमत ठेवली?
45,000.
45 ठेवली. द्यायचं कसं?
त्याच्या आल्यावर देऊ कमी जास्त करून.
सोडून दाखवी बरं. कामाला पेटील आहे काय?
गाडीला.
कशा कशाला? गाडीला नोखराला लावलाय काय? हो, केस दिसाले मानाचे रुळलेले. हो, वड तिकडे, वड पुढे. आणा भैया इकडे. माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बटा सगळी खात्री. हा, चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर जमून देणार. बर बर, चालत. याची काय सांगितले ना?
त्याचे 45,000 सांगा ना.
हे तुमचाच होय? 45,000. बर बर. याचे आजच केले शिंग. काय खर्च आला हो शिंग करा एकाचे?
200-200 रुपये घेतले.
200 रुपये घ्यायले. मोबाईल नंबर सांगा दोन्ही गोऱ्यासाठी एकच.
9359.
9359.
07.
07.
55.
55.
29.
29. बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये आहात. हे कामाला धरलाय ना?
हो, धरला.
पक्का?
पक्का पक्का काम असलं.
बर, खात्रीशीर देणार समजा.
हो, खात्रीशीर देणार.
बर, कमी रमी करून देताय दोन्हीचे?
हो हो.
कोणा गाव ज्योत?
केंद्री.
इंद्री ज्योत. काय किंमत ठेवली याची? 1,25,000. सोडा बरं येईल. दाताला मध्यम गाटाळवाना जनावर हात, 6-6 दातमध्ये.
दोन दात चार दात, दोन दात चार दात.
दोन दात कोणता?
अलीकडं.
अलीकडा दोन दात, पलीकडा चार दात मध्ये आहे. 1.25 लाख रुपये किंमत चांगली. सोडा फुट्याचं सोडा, दाखवा.
सोडा बा. सोडा घेऊ. जरा तुमचे फोटो द्या.
हो घेऊत मामा. बळीराजा. हा, ए फायनल काय होईल याचे?
फायनल माग बोलत तर होते काही तर बोलायला तुम्ही.
होते कमी जास्त?
हो, बोलल्यावर
जास्त नाही, कमी बरं. वडा पुढे वडा.
कमी होते बोलल्यावर काय तर. दोन दात चार दात आहे.
90च्या भोवताल होतात काय?
नाही होईना तो.
पाहिना कसे होतील?
90ला लाखाला होईना, मागू नका.
हा, मी
1.20ला देऊ.
मागणार आलो चॅनलच्या माध्यमातून आलो तर द्या जमून. मोबाईल नंबर सांगा.
घ्या 9923.
9923.
27.
27.
11 24.
11 24. बघून घ्या, दोन दात चार दात मध्ये गोरे आहेत मित्रांनो.
हा,
समान उंची, रंगा भाशिंगाला सारखे असलेले.
अंगावर राहते.
चला येऊ का?
चला.
साहेब आपला घ्या.
हो घ्यालो घ्यायचं. हो मावशी सरका. याची काय किंमत सांगितली?
1.30 हो.
1,30,000. सोडा.
हा बसून राहा पालकट मांडी घालून. तिकडे तिकडेच वडायचं नाही, तिकडे पुढे जाऊ द्या. 1,30,000 म्हणल्या काय? बरं बरं. दाताला
दाताला आले.
रंगारूपाला सारखे असलेले शिंगा शिंग शिंगोटी भाशिंगाला बघून घ्या. पाया गियाला सारखे असलेले जनावर, पायाला पक्यात खुराला. जर कोणाला घ्यायचं असेल तर याचा मोबाईल नंबर सांग बरं दादा.
96 89 22
96 89 22 03 22.
03 22.
दीडभर उभाट्या चालतात.
दिवसभर.
वडा पुढे तिकडे बघून घ्या मित्रांनो, रंगा भाशिंगाला सारखे असलेले काळ्या जांभळ्या कलर मधील जोड आहे. भया 31 सांगायचे द्याचे.
31 म्हणालो भैया, देऊत कमी रे मी करून काय.
हा 90च्या भोवताल होतात काय?
ए 1.15 देऊन टाकू डायरेक्ट.
1.15 तरी कमी करून द्या, आलं भरोशाचं गिरायक तर.
देऊ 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 काय.
हा बघून घ्या मित्रांनो, चांगल्या क्वालिटीत आहेत, कामाच्या भरोशा न्यायसारखे. दादा कुठले होत?
हे पोलीस वाली
पोलीसवाडीचे. काय किंमत ठेवली?
त्यांची 5 1 5.
बरं वडा पुढे तिकडे. कामाला धरलेत? बर, वखराला कोळप्याला वगैरे धरलेले आहेत. 1,05,000 रुपये किंमत सांगाले. आणा इकडे. हे तुमचाच होय दादा? बर, हे केवढ्याला दिलाय?
पन्नासलाच दिला.
<laughs> बरं दादा, मोबाईल नंबर सांग भैया.
मोबाईल नंबर 80 80 58 07 36.
हां 80 80 58 07 36. बर बर बर. कामाला कोण्या? वखराला?
हा वखराला गाडीला कशाला लावून देऊ?
वखराला गाडीला धरलेली गॅरंटी द्यायला तर. दाताला
दाताला एक दोन दात आदत.
कोणता आहे? दोन दात.
तो का हे आहे
ती पलीकडला दोन दात आहे, हे आदत आहे.
आदत.
किंमत जरा जास्त व्हायली, जमून द्या.
हो.
मोबाईल नंबर सांगा.
80 80 58 07 36.
80 80 58 07 36. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार ना?
हो.
बघून घ्या मित्रांनो, बाजार अशा पद्धतीनं भरलेला आहे. दादा ह्याची काय सांगितले?
70,000.
70,000. सोड बरं. मनेरी कलरमध्ये हात मित्रांनो बघून घ्या, काळ्या मनेरी कलरमध्ये 70,000 रुपये किंमत सांगितली. दाताला रे दादा आदत हात दोन्ही धरलेत कामाला.
आदत आहे.
कशा कशाला? तिकडे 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 बडा.
नांगराला वखराला सगळ्याला धरलेली.
नांगर कसे वडील रे वडतात. बर बर. बळीराजा लहान लावा लागत असेल जरा. मामा हा ना मागून द्यायला. बघून घ्या मित्रांनो. हा बळीराजा 4488.
अलीकडे वर उभं कर तिथंच. हां, कामाची खात्री चमटीलेत काय दोन्ही?
हा, चिमटे.
बर, कधी?
हे 2 महिने झाला सर.
बर, कामाला लावून देणार. माऱ्या बशा घुऱ्या झुल्या काय म्हणल्या किंमत?
ते माया बटा आपला सगळा. 70,000.
70,000. अजून काही कमी होतील?
आले तर जमून देऊत की.
बर, मापक किंमत सांगायला त्याच्या बाजारमध्ये अवदतमधली, अवदत दोन्ही जात.
हा, नाही आदत आहे.
अवदतमधली मापक किंमत आहे, कामाला धरलेली खात्री आहे. बघून घ्या मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असेल तर. गाव कोणतं म्हणलं?
गुंडेवाडी.
गुंडेवाडी तर कलंबर कारखान्यापाशी. बर बर, मोबाईल नंबर सांगतो या भाई.
7498.
7498.
03.
03.
4295.
4295. तू मापक किंमत सांगला, तुझे बैल विकून जातात. एकच सांगा आता द्यायचं म्हणून, एक किंमत सांगून टाक द्या.
65 पर्यंत देऊन टाकायचे.
65,000ला फिक्स देऊन टाकायचे म्हणून म्हणाले, तरी कमी रमी कर, कोणी गिऱ्हाईक भरोश्यात आलं तर. हा एक. हा मावशी, कोण्या गावची होत?
उमरा.
उमरा आहे, संभाजी पाटील उमरेकर, लोहा तालुक्याच्या उमऱ्याचे होत. बघून घ्या मित्रांनो. मावशी, काय किंमत ठेवली?
यायचे 60.
60,000 जरा जास्त होत आहे दादा, पाणी नाही अंगावर द्यायच्या. वास राहते तुमचे?
हा हा, वासर.
अवधत हात किती किती वर्षाच्या आहात?
आदत. एक एक वर्षाच्या आता,
एक एक वर्षाच्या हात आहे. मावशी, तुम्ही चारा पाणी करता?
हो.
बर बर बर. उन्हातच बसून हा जरा सावली धराव की आज या तुम्ही.
हो, सावली नाही.
हा.
बोलली काय की हिडो करच.
हा.
चारा पाणी खायला काय नाही, मारा नाही.
माळरान आहे, मला माहित आहे उमऱ्याला माळरानामध्ये आकाशात थोडी किंमत जास्त व्हाली, जमून द्या.
ढोरामधून धरून आणलेले. हा, देता की.
60,000 थोडे जास्त व्हालेत.
55,000, 55,000 सांगा.
मधूनच द्या, जमून द्या. मापक मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगा तारखेत.
हा, आहे काय?
काढताय ना हो तुम्ही मला.
नाही. हा बर, तुमचं नाव पत्ता सांगा पूर्ण.
लक्ष्मणदास पवार.
लक्ष्मण वडिलाचं?
दासू पवार.
लक्ष्मण दासू पवार, राहणार उमरा, संभाजी पाटील उमरेकरांचं गाव.
उमरा तंडा.
याडी आणि म्हातार दोघंही संघ आले ती कायला. मामा, जमवून द्या. तुमच्या पत्त्यावर कोणी गिरायक आलं तर द्या घरून.
हो.
मोबाईल नंबर तुम्हाला सांगताय ना, मोबाईल आहे पण सांगताय ना.
हा.
बघून घ्या मित्रांनो, देवणीमध्ये हात. मामा घरचेच होते?
हा, घरचे होतो मामा.
बर बर. मामा, कुठली वेळ जोडी?
खरब धानोरची.
खरब दानोरची होता. हा.
तालुका पालम, जिल्हा परभणी.
तालुका पालम, जिल्हा परभणी. एक तांबडा टिक्का आणि दुसरा हरणा कलरमध्ये आहे मित्रांनो, पिवळ्या. बघून घ्या, रंगा भाशिंगाला सारखे असलेले जोड आहे. पाया पियाला पक्के हात आहे. मामा, दाताला कधी आलेत?
पेरणीला.
पेरणीला आलेत रबीच्या.
हा.
नेमके आलेत. याला सोडा. काय किंमत ठेवली दादा याची?
याची 1.35 सांगालो.
किंमत जास्त व्हायली रे भैया. हा, नाही हो.
बैल कसं आहे बघा की.
जनावर चांगले आता, किंमत बघा जरा जमून द्यायसारखं सांगा, द्या जमून, होय की नाही आलं तर.
4-5.
तिकडेच वडा मामा.
4-5 हजार इकडे तिकडे सौदा होऊ लागला, काय त्याला जुळ समोरासमोर आले.
लई फरक बसते, 4-5 कसं
समोरासमोर आल्यावर जुळून देऊ.
बा.
मामा, कामाला सगळे पक्के?
हो, उभाट्या.
उमाट्यात चालणार हिरभर?
उभाट्या इळभर.
हा, काळ्या रानला?
काळ्या रानाला, न काय केलेल्या रानाला बी, नांगरट केलेल्या.
बर बर. माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा.
सगळं काहीच नाही.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 91 58 67 47 64.
91 58 67 47 64. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देताल ना?
हा, जमून देऊ.
हा, ठीक आहे.
हो.
बघून घ्या मित्रांनो, मागून पुढून सगळे कोण जोडावर राहतो, उंचीला समान हात. याला हा ना पलीकडे मामा. खुराक काय देता मामा याला? चमक आहे बरीच.
पुरा काहीच नाही, काहीच.
बाटकावर राहता. बरं बरं बरं.
बाटूक गुळी कड.
दादा, कुठला आहे?
हे धावरीचा काका.
वडापुडी. किती महिन्यात आहे वासरू? माणसाला देसाल एखाद्या रट्टा धरून बसलेले निवांत का.
चला का ना मामा.
बघून घ्या मित्रांनो, जांभळ्या तेल्या कलरमध्ये आहे. माझ्या आता टिकला जरा बाजूला गेला की आतमध्ये पाहिजे होता.
आता काय करा जेव्हा आता जन्म आहे दादा.
काय किंमत ठेवली?
खाली 31,000 फक्त, 31.
31?
हा.
लय व्हायलेत की.
काय होईना ते इथं.
जमून द्या, बारोबार पैसे व्हायलेत.
कमी जास्त करून देऊ दादा.
हा, द्या मोबाईल नंबर सांगा.
हा, मोबाईल नंबर 8668 79 37 89.
8668 79 37 89.
89.
जमून द्या हा, कमी रमी चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक.
ए.
बघून घ्या मित्रांनो, इथं हरणा कोशा कलर मधला जोड आहे. दादा, कोण्या गावचे होत?
धानोरा.
धानोराम. कोणता?
देशमुख धानोरा.
देशमुख धानोरा. दाताला?
दाताला आदत.
आव दातात सोडा बरं. काय किंमत ठेवली याची?
याचे 90.
90,000 रुपये म्हणाले, मापक किंमत सांगाले तर. कामाला पक्के?
कामाला कसं आहे आणून उभा ठेवा इळभर.
उमाट्या चल ना तो.
हो, चलले येत.
आदत?
आदात इळभर आता इथं लावले तरी.
लावून द्या, मला काय करायचे, पण उभाट्या चलायचं म्हणलं तर थोडं. कोणता कलर म्हणा? कोसा हरणा.
कोशे कोशे.
कोसे हरण्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो. अवधत त्याला सोडा की गुंतून पडतील ते. बासर हात काय जरा पिसारी हात पळतच राहतात. हा, आता ह्याला कुणी कोण घेता, त्याला कोणी कोण घेता. समान उंचीमध्ये समान रंगारूपाला असलेले, रंगा भाशिंगाला सारखे असलेले, कोशा रंगातील हरण्या, कोशा रंगातील जोडा. सैल ह्याच्या पाठीवरली सैल हरणी आहे.
हरणे.
हा, हरण्याच होतात पुढे चलून. बघून घ्या मित्रांनो, 90,000 रुपये सांगायले ते. वडा पुढे वडा. पाया गेला, बघून घ्या, चलून सोडून दाखवाले ते. या ना इकडे आता.
त्याची घ्या इकडे.
हो, घेऊ घेऊ. कोणते होत दुसरे?
तेव्हा तांबडी पलीकडे.
बरं दादा, नंबर कोण सांगणार आहे? या इकडे. मोबाईल नंबर सांगा.
99 75 12 43 16.
99 75 12 43. फायनल कसं द्यायचे होतं?
80ला.
80ला द्यायचे. त्याच्यात जरा अजूनही आलं तर 70च्या भोवताल जमवून द्या. वासरं चांगले आहेत, तुमचाही फायदा होते, घेणाऱ्याचाही होते, कामाच्या खात्रीने देणार.
कामाच्या खात्रीने सगळे आपल्याकडे, सगळी गॅरंटी.
माऱ्या बशा घुऱ्या झुल्या सगळी गॅरंटी. 70च्या भोवताल होतील आमच्या मनावर.
पुढे
नाही हो, भोवताल म्हणालो.
हो, भोवताल होईल.
हा, आमच्या मनावर देता. बरं बरं, ठीक आहे.
या इकडे माऊली.
चांगले हात वासर, जातीला सारखे हात. बळीराजा हे जे काय सांगितले मग?
1.10.
आबा बाबा बाबा, लय किंमत सांगायला. बर, सोडता घ्यायला?
सोडतो की.
सोडा. दाताला?
दाताला ते चार दात आहे, झुकले.
एक चार दात आहे, एक दाताला आलेला आहे. बघून घ्या मित्रांनो. 1,10,000 रुपये किंमत सांगायले. ते उपाशी करून टाकले चाक पाहायला आणि बाजारात राहून.
हा, सकाळी आलेले.
बर, हे कोणा गावचे होत?
धानोरा देशमुख.
देशमुख धानोरचेच होत काय? मामा, द्यायचे कसे होते फायनल?
याचे 1.5.
लई दाखवाले हो भाव. बैल बरे हात, मध्यम वाणाचे गाठाळ, दुहेरी हाडाचे जनावर हात मित्रांनो, मध्यम राशीमध्ये गाठाळ. हा बघा आता गिरायकाच्या ध्यान लागण्यावर आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नंबर सांग बळी. 7498 01 67 14.
7498 0167.
14.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून द्या. वडापुडी हा ना अलीकडे तिकडे नेऊ नका, तुम्हाला जागा नाही पलीकडे न्यायला. आता दोन दोन्ही कोण आले, आता कसं घ्यावं हे माप?
राहू दे आता.
नाही, राहू द्या, जाऊ द्या.
जितके आले तितके आले आता.
हो, घेतले घेतले. काय दाताला? दाताला कामाला धरलेत. बघून घ्या मित्रांनो. लोहा तालुक्यात, कंधार तालुक्यात तिथे हाडोळी, लोहा तालुक्याच्या हाडोळीच्या हवदातमध्ये काळ्या बांड्या कलरमध्ये बघून घ्या.
काय सांगितलं?
कामाला कशा कशाला लावले?
95.
वखराला लावलेले, खात्री झालेत. बघून घ्या मित्रांनो. मामा, काय किंमत ठेवली याची?
95.
95,000 रुपये मापक किंमत सांगायला. बघून घ्या मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
93 07 17
930717 0582.
05 82.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून दिसाल की. सोडून दाखवा.
बघून घ्या मित्रांनो, रंगा भाशिंगाला उंचीला सारखे असलेले काळ्या बांड्या कलरमधील गोरे हात अवदातमध्ये. वडा पुढे तिकडे तिकडे, ह्या मीडिया मीडिया तिकडेच वडा तुमच्याकडं सोडून दाखवाले पाया गेला. बघून घ्या मित्रांनो. आणा इकडे भया, चिमटिलेले नाहीत काय?
नाही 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 नाही.
हा बर, कामाला चालणार खोडाला सोयशा की उरपाट्या?
उरपाट्या उरपाट्या.
पालत्या खोडाला.
पालत्या खोडाला.
बर बर बर. मामा आता किंमत 92 म्हणल्यावर काही कमी रमी? हा जमून देसाल आजा, जमून द्या, समजदार आजार तुम्ही. हा ठीक. इकडे घ्या पुढे, इकडे इकडे घ्या. बघून घ्या मित्रांनो, देवणीमध्ये अवधात किती महिन्यात वासरू आहे दादा? हा ना अलीकडे काय किंमत ठेवली याची? लय व्हायला गे जीवाच्या भारी मा भारोभार पैसे व्हायलेत.
गोराय तसंच आहे ना.
गोरं हाय चांगलं, जमून दे.
मला
हाय लांब लचक हाय, चांगला आहे, जातीला बरं आहे.
घेऊत म्हणलं देऊ कमी रमी.
देऊन बरं बरं. मोबाईल नंबर सांगा तुझा.
80 80 43 14 41.
80 80 43 14 41. वड पुढे पुढे. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यावर जमून द्या. गो म्हणीत बसू नका काय बी. हां वासरू चांगला आहे, वासराबद्दल काही नाही. हो हो, लांब लचक आहे, चांगला आहे, पैसे लय व्हायलेत.
हो देऊत कमी रमी.
हां कमी रमी करून द्या.